येवला शहरातील त्रिमूर्तींचा वाढदिवस उत्साहात साजरा. येवला शहरातील उद्योगपती हाजी लतीफ मोमीन, नगरसेवक हाजी शफीक मेंबर, अमजद मेंबर या तिन्ही उद्योगपतींचा नागरिकांच्या वतीने वाढदिवस उत्साहपूर्वक साजरा करण्यात आला. या प्रसंगी निसारभाई बंगारवाले यांनी या त्रिमूर्ती म्हणजेच हाजी शफीक मेंबर, लतीफ लखपती मोमीन तसेच अमजदभाई मेंबर यांचा सत्कार करून यथोचित सन्मान पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी शहरातील ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय श्री कौसरभाई सय्यद, त्याचप्रमाणे हाजी शफीक मेंबर, फ्रेंड्स सर्कलचे सर्व पदाधिकारी, लतीफ मोमीन यांचे सर्व सहकारी, अमजद मेंबर यांचे सर्व चाहते आणि शहरातील हितचिंतक मतदार, त्याचबरोबर त्यांनी ज्या ज्या भागात विकास केला आहे अशा दोन्ही नगरसेवकांच्या वार्डातील नागरिक तसंच समाजसेवेसाठी कायम अग्रसर असलेले जावेद मोमीन यांचे वडील लतीफ सईद मोमीन उर्फ लखपती यांच्या शहरामध्ये समाजकार्यात सिंहाचा वाटा असतो. गोरगरिबांच्या मदतीसाठी ते अहोरात्र धावून जातात. असे लतीफ लखपती यांना शुभेच्छा देण्यासाठी शहरातील सर्व पंचक्रोशीतील नागरिक या वाढदिवसानिमित्त लखपती फिटनेस जिमच्या प्रांगणात सदर हा वाढदिवसाचा कार्यक्रम नागरिकांनी घेतला. तो यशस्वीपणे पार पाडण्यासाठी निसारभाई बंगारवाले यांनी अतिशय परिश्रम घेऊन सर्वांना आमंत्रित केले आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांना फेटे आणि मिठाई वाटप करून आलेल्या सर्व नागरिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस टाईम न्यूजचे मुख्य संपादक काझी सलीम यांनीही या त्रिमूर्तींचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जनसमुदाय अतिशय उत्साहपूर्वक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पुढे येत होता. आपण बघत आहात, अक्षरशः सर्व नागरिकांनी लतीफ सईद मोमीन आणि हाजी शफीक मेंबर त्याचबरोबर अमजदभाई मेंबर यांना शुभेच्छा देण्यासाठी शहरातील सर्व नागरिक उपस्थित आहेत. आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या तिन्ही त्रिमूर्तींनी एक संघटित होऊन एकाच दिवशी त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि हातात हात घेऊन एकजूट आहोत असंही या फोटोमधून एक संदेश जात आहेत. या संदेशामुळे असंही दर्शवण्यात येतं आहे की असंही निदर्शनात येतं आहे की आगामी निवडणुका संघटित होण्याचं पाठीमागचं काही कारण तर नव्हे ना, यावर आमचंसुद्धा लक्ष वेधून आहेत. कारण की आतापर्यंत इतिहासात अशा महान त्रिमूर्तींचा वाढदिवस एकाच मंचावर साजरा करण्याची ही पद्धत प्रथमच आम्ही बघत आहोत आणि आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही दैनिक विकासनामा चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत हा संदेशही पोहोचवू इच्छितो की या त्रिमूर्तींनी खरंच या शहरातील लोकांचं प्रेम आणि त्यांच्या हृदयावरती उमटवलेला कार्याचा ठसा खरंच यांना परत नगरपालिका असो किंवा इतर निवडणुका असो यामध्ये एक मानाचा स्थान मिळेल काय असं आमचं वैयक्तिक मत असून जनतेने आपल्या आपल्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवाव्यात आणि आम्हालाही कळू द्यावे या त्रिमूर्तीबद्दल आपलं मत काय आहे. विकासनामा.